खळेगाव येथील शेतकऱ्यांचे लोणार तहसील समोर उपोषण. ग्रामीण प्रतिनिधी गणेश सोळंके. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. लोणार तालुक्यातील खळेगाव येथील पांदनसाठी अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी लोणार तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. शेतकऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. शेतकऱ्यांची अंदाजे 20 एकर जमीन गत 2 वर्षापासून रस्त्याअभावी पडीत आहे. नंबर धुऱ्याचा रस्ता अडवल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यास मार्ग उरला नाही. परिणामी त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या प्रश्नावरून संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर लोणार तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. संबंधित शेतकऱ्यांनी शेतरस्त्यासाठी यापूर्वी अनेकदा निवेदने दिली होती, परंतु तहसीलदार व नायब तहसीलदार यांनी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा सुद्धा केला होता. मात्र रस्ता खुला करण्याबाबत कोणताही ठोस निर्णय किंवा आदेश देण्यात आला नाही. प्रशासनाच्या या वेळकाढू धोरणामुळे हतबल होऊन शेतकऱ्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले. यावेळी माधव नारायण सानप, लक्ष्मण सानप, संतोष सानप, गणेश पुंडलिक वायाळ, अनिल सरदार, कैकई श्रीराम सानप, पवन कारभारी, गजानन अर्जुन सानप या शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी गणेश सोळंके तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील एका बातमीसत्रात. नमस्कार.
माझं नाव पवन कारभारी सानप. आमची शेती खळेगाव शिवारामध्ये असून ती शेती खरीप व रब्बी हंगाम हे दोन्हीही पडीत पडल्यामुळं शेतकऱ्यांना कसं जगावं याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. आणि तहसीलदार साहेब हे या प्रकरणामध्ये निष्काळजीपणा करत आहे व उपोषणाचा न करणं करता येत नाही असंही आम्हाला संबोधित करत आहे. याची दखल तहसीलदार साहेबांनी घ्यावी आणि बावनकुळे साहेबांनी घ्यावं की आपलं महसूल प्रशासन किती पण काम करत आहे हे त्यांनी नमूद करून घ्यावं.
आणि बावनकुळे साहेबांनी घ्यावी.
माझं नाव कारभारी ज्ञानबा सानप, राहणार खळेगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. माझा व्यवसाय शेती. आज रोजी माझी शेती सोयाबीनचं पीक गेलं, हरभऱ्याचं पीक गेलं, आज रोजी शेती पडीत आहे. कमरे इतकाला गांजरे गवत सध्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही. पूर्ण रस्ता अडवून दिलेला आहे. सर्व नंबर धुऱ्यानं रस्ता मिळावा अशी आमची विनंती आहे. शासनानं आमची आज रोजी दिरंगाई करून राहिली रस्ता देण्यासाठी. महसूल विभाग सर्व हां तरी बावनकुळे साहेबांनी याची दखल घ्यावी. नंबर धोरणे रस्ता देण्यात यावा आम्हाला. आज रोजी आमची शेती पूर्णपणे पडीत आहे. आज 8-9 जणांची शेती पडीत आहे आमची. आमचा उदरनिर्वाह शेतीवर असल्यामुळे आज आम्हाला जीवन जगणं कसं जगावं हेच कठीण झालं. मुलं बाळं शिकतेत, पैसा नाही. असं शासनानं याच्यावर काहीतरी दखल घेऊन आम्हाला आज रोजी त्वरित रस्ता खुला करून द्यावा. तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.